दिवाळीतील आनंद हरपलाय. आर्थिक चणचणीमुळे आनंदाचा शिधा हा बंद होण्याची शक्यता आहे. दिवाळीत आनंदाचा शिधा न मिळण्याची शक्यता आहे. राज्यातील गोरगरिबांना सणासुदीचे दिवस आनंदाने साजरे करता यावेत यासाठी महायुती सरकारनं 3 वर्षांपूर्वी सुरू केलेली आनंदाचा शिधा योजना आर्थिक चणचणीमुळे कागदावरच राहिली आहे. गणेशोत्सवापाठोपाठ दिवाळीला सुद्धा नागरिकांना हा शिधा मिळणार नाही. बहुधा ही योजना कायमचीच बंद केली जाण्याचे चिन्ह आहेत. तत्कालीन मुख्यमंत्री Eknath Shinde यांच्या नेतृत्वाखालील महायुती सरकारनं निवडणुकीनंतर सत्तेवर येण्यासाठी लाडकी बहीण योजना, शेतकऱ्यांना मोफत वीज, आनंदाचा शिधा योजना, ज्येष्ठ नागरिकांसाठी तीर्थाटन योजना यासह अनेक लोकप्रिय योजनांची घोषणा केली होती. अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी राहुल कुलकर्णी यांच्याकडून. राहुल, खरं तर लाखो पूरग्रस्त शेतकऱ्यांना मदत पोहोचलेली नाही आणि त्यात आता आनंदाचा शिधा सुद्धा नाही. काय कारण आहेत ही योजना बंद करण्यामागची आणि ही योजना कायमचीच बंद केली जाणार का?
पूरग्रस्तासाठी मात्र सरकारने रेशनिंगच्या माध्यमातून अन्नधान्य पुरवलेलं आहे, हे आधी आपण स्पष्ट करू. पण आनंदाचा शिधाबद्दल आपण गेल्या 3 सणाच्या काळातच बघितलं होतं की हळूहळू जे सुरुवातीला म्हणजे निवडणुका तर होत्याच त्यावेळेला, तर तेव्हा जसं 5-5 किलोचं धान्य दिलं होतं आणि दिवाळी जोरात साजरी करण्याचा प्रयत्न सरकारने केला होता ज्यांना गरज आहे त्यांची. गेल्या 3 सणाच्या काळातच हे लक्षात आलं होतं की हळूहळू त्यातले बरेचसे पदार्थ मिळेनासे झाले, कुणी त्याच्यावरती बोलतही नव्हतं. आणि आता तर 45,000 कोटी रुपये जेव्हा लाडक्या बहिणीला द्यायचे तेव्हा आनंदाचा शिधा असेल किंवा तीर्थाटन असेल, श्रावणबाळ योजना असेल, ह्याच्यासाठी सरकारकडे पैसे नाहीत ही वस्तुस्थिती आहे. दुसरं असं आहे की आधीच्या मुख्यमंत्री म्हणजे श्री Eknath Shinde यांच्या काळातल्या ह्या सगळ्या योजना आहेत. त्यांनी गाव हा घटक डोळ्यासमोर ठेवून गावामध्ये सुद्धा स्वयंरोजगार, मुख्यमंत्री च्या कार्यालयाच्या अनुषंगाने तरुणांना रोजगाराची हमी वगैरे असे काही योजनांची बरीच जंत्री सादर केली होती आणि त्याची प्रत्यक्षात अंमलबजावणी झाली होती. आता मात्र असं दिसतं आहे की ह्या सगळ्या योजना एका पाठोपाठ एक बंद कराव्याच लागणार आहेत, कारण सरकारकडे पैसे नाही आहेत. अर्थात याच्याबद्दल स्पष्टपणे कुणी बोलणारच नाही. आणि दीपाली, हेही आहे की 200 कोटी रुपये जे उद्धव ठाकरे यांच्या काळामध्ये कोविडला डोळ्यासमोर ठेवून जे असे गरजू लोक की ज्यांना पोळी, भाजी, चटणी आणि भात वगैरे देणं आवश्यक आहे, अशी सुद्धा योजना आता घर घर लागली तिला. आता गेल्या 2 आठवड्यापूर्वी त्याला 200 कोटी रुपये दिलेत. ह्या सगळ्याचा एकूण अर्थ काय, तर एका मोठ्या योजनेमुळे इतर सगळ्या योजना हळूहळू सरकार बंद करत जाईल, बोलणार कुणीच नाही. परंतु वस्तुस्थिती अशी असेल की जसं आनंदाचा शिधा आहे तशाच अनेक योजना आपल्याला बंद होताना दिसतील. आता दिवाळी अवघ्या 9 दिवसावरती आलेली आहे आणि अजूनही आनंदाच्या शिधाबद्दल कुणी काही बोलत नाही, याचा अर्थ ती योजना जवळपास बंद झालेली आहे. दीपाली.
निश्चितच राहुल, त्यामुळे गोरगरिबांसाठी.